चालू केलं. मंडळी नमस्कार, मी विजय धंगेकर आणि आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद ही निवडणूक अटीतटीची झाली, आरोप प्रत्यारोप झाले, आघाड्यावर आघाड्या स्थापन झाल्या. एकूण 3 आघाड्या शिरोळ जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला या ठिकाणी निवडणुकीला समोर गेल्या आणि उदगाव पंचायत समितीला सुद्धा 3 आघाड्या होत्या. त्यामध्ये खरं तर अर्जुनवाडच्या ज्या सीमा म्हैसाळे आहेत यांनी विरोधकांच्यावर प्रहार करत मतदानरूपी विजय संपादन केला. आपल्याबरोबर सीमा म्हैसाळे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया थेट. सगळ्यात आधी त्यांचे जे नेते मंडळी आहेत त्यांच्याशी बोलूया की जे शाहू आघाडीने उमेदवारी दिली, खरं तर सगळ्यात जास्त महिला या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. सगळ्यात पहिला त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, आरक्षणानुसार महिला ज्या ठिकाणी निवडून आलेत त्या ठिकाणी राजर्षी शाहू आघाड्यानं अतिशय चांगल्या पद्धतीने मुळात उमेदवार देत असताना काम करणारे सुशिक्षित आणि ज्यांना सभागृहाचा अनुभव आहे, ज्यांना प्रशासनाची जाण आहे अशी मंडळी त्या ठिकाणी देत असताना सन्माननीय राजन पाटील यड्रावकर असतील, उल्हासदादा असतील, त्याचबरोबर सन्माननीय धैर्यशीलदादा असतील, या सगळे मंडळींनी काम करणारी मंडळी प्रथम उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडले.
जे शिरोळ जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, 10 पंचायत समिती आणि 4 जिल्हा परिषदवर राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे म्हणजे शाहू आघाडीचा दणदणीत विजय संपन्न झाला, झेंडा जिल्हा परिषदेवर फडकवला, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, या ठिकाणी महायुतीचं काम असेल, त्याचबरोबर सन्माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचं त्या ठिकाणी जवळजवळ 2000 कोटीचा कामाचा टप्पा असेल, त्याचबरोबर धैर्यशील दादांचं कामाचा मोठा आवाक असेल आणि त्याचबरोबर 2014 ते 19 या ठिकाणी उल्हासदादांनी केलेले अतिशय उल्लेखनीय कार्यसम्राट असं काम असेल, या सगळ्याच कामाच्या जोराला राजर्षी शाहू आघाडीचं बळ मिळालं आणि त्याच मुळाला आम्ही उदगाव जिल्हा परिषदमध्ये 2 पंचायत समित्या आणि 1 जिल्हा परिषद आम्ही त्या ठिकाणी विजयी होऊ शकलो.
ज्या अर्जुनवाड पंचायत समितीच्या महिला सदस्य निवडून आलेल्या आहेत शाहू आघाडीच्या सीमा महेश आपल्या बरोबर आपण बोलूया. काय सांगचाल, तुमचा विजय झालाय, दणदणीत विजय झालाय, 2 तुमच्या विरोधात उमेदवार असताना तुमचा विजय संपादन झाला. पहिला मतदारांना तुम्ही काय म्हणसाल विजय संपादन केल्याबद्दल?
हा विजय माझा नसून जनतेचा आणि माझ्या जे माझ्याबरोबर राजर्षी शाहू आघाडीतील जे नेते आहेत त्यांचा विजय आहे हा. त्यामुळं जनतेने मला भरभरून मतदान केलं, त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे.
बरं, एक प्रश्न प्रामुख्यानं, तुम्ही महिला आहात, महिला घरकाम करत असताना, संसाराचा गाडा हाकत असताना त्यांना बाहेर ज्यावेळेस उंबऱ्याच्या बाहेर येतात तेव्हा महिलांच्यावर अनेक प्रसंग येत असतात, मग अत्याचाराचे प्रसंग असतात किंवा त्यांच्यावर दडपणाचा प्रसंग असतो. शासकीय यंत्रणेमध्ये त्यांची दखल घेतली जात नाही लवकर. एखादी गरीब कुटुंबातील महिला असेल तर दखल घेतली जात. आज लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून आला म्हणून तुम्ही महिलांच्या सक्षमीकरणाबद्दल काय म्हणसाल?
त्या महिलांसाठी मी उपोषण करीन.
शासनाविरुद्ध, अन्यायाविरुद्ध मी लढेन त्यांच्याशी. त्यांच्यासाठी 100% न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.
ठीक आहे, तुम्ही बोलणार आहे सर? ठीक आहे, या ठिकाणी बघितला आपल्या बरोबर सीमा म्हैशाळे होती. त्यांनी सांगितलं महिलांच्या सक्षमीकरणासाठी इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच काम करेल. आणि या ठिकाणी शाहू विकास आघाडीच्या नेत्यांनी आत्ताच सांगितलं की हा यड्रावकर साहेबांनी केलेल्या कामाचा 2-2.5 हजार कोटी रुपये ज्या शिरोळ तालुक्यात कामं आणली शासन दरबारी जाऊन, त्याचा हा विषय आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, शिरोळ.